हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students, इंग्रजी वाचन वेगवेगळ्या पद्धतीनं करण्याच्या या आपल्या सिरीजमध्ये आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक छान नवीन अशा प्रकारची पद्धत. या पद्धतीनं जर तुम्ही इंग्रजीचं वाचन शिकलात तर तुम्हाला इंग्रजी वाचताही येणार आहे आणि इंग्रजी लिखाणासाठी सुद्धा ही गोष्ट तुम्हाला भरपूर उपयुक्त ठरणार आहे. म्हणजे बघा, फायदे किती आहेत या पद्धतीचे. एक तर तुम्हाला इंग्रजी वाचन येणार आहे, दुसरी गोष्ट तुम्हाला लिहायला येणार आहे आणि तिसरी गोष्ट तुम्हाला शब्द पाठांतरासाठी सुद्धा तुम्हाला पाठांतर करण्याची गरजच उरणार नाही आहे. या पद्धती मी आज जी नवीन पद्धत सांगते ती जर तुम्ही शिकून घेतलीत तर तुम्हाला शब्द पाठ करण्याची गरजच पडणार नाही. या मेथडनी तुम्हाला शब्दांचे स्पेलिंग ॲटोमॅटिक येतील, ॲटोमॅटिक येतील म्हणजे तुम्हाला ते पाठ करायचं काम पडणार नाही. तर स्टुडंट, मागील व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेले नसतील तर या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही जरूर पाहायचे आहेत, कारण ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत की प्रत्येक शब्दांचे विशिष्ट अशा प्रकारचे साऊंड असतात आणि हे जे साऊंड आहेत त्या साऊंडवरून आपण सर्व इंग्रजीचं वाचन जे आहे ते करत असतो. कारण स्टुडंट्स, आपण आपण मागील एका व्हिडिओमध्ये पहा या पद्धतीनं साऊंड पाहिले होते जे मी तुम्हाला इथे दाखवते. बघा, हे सर्व साऊंड आहेत जे आपण मागील एका व्हिडिओमध्ये पाहिले होते. हे सर्व साऊंड जे आहेत त्याचा आपल्याला म्हणजे आता आकलन झालेलं आहे, तुम्हाला हे माहिती झालेले आहेत की आपल्याला ह्याला बी म्हणायचं नाही, आपण ह्याला ब म्हणणार आहोत. सी आलेला असेल तर आपण त्याला क म्हणणार आहोत, स म्हणणार आहोत, ड म्हणणार आहोत, एफला आपण फ म्हणणार आहोत, जीला आपण ग. या पद्धतीनं हे झेडपर्यंतचे अक्षर आहेत. हे कशा पद्धतीनं वाचायचे, ते कशा पद्धतीनं उच्चारायचे हे मी मागील व्हिडिओत सांगितलेलं आहेच. सर्वच सर्वच तुम्हाला जे काही मागील व्हिडिओ पाहायचे आहेत इंग्रजी वाचन या सिरीजचे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सो ते व्हिडिओ तुम्ही जरूर जरूर पहा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. आजच्या नवीन पद्धतीला शिकायला आपण सुरुवात करूया. पहा तर स्टुडंट्स, आपल्याला A E I O U हे जे स्वर आहेत या स्वरांचे वेगळे उच्चार आणि वाचन करण्याची एक नवीन पद्धत मी तुमच्यासाठी आणलेली आहे. बघा, एचा ए बी सी डीमधला जे ए लेटर आहे ह्या ए लेटरचा एक साऊंड होतो ए. तर हा ए जो आहे तो एक मात्रासाठी आपण वापरतो. आपण मराठीमध्ये वाचन करताना, लिहित असताना आपण एक मात्रा जेव्हा देतो त्यावेळेस आपल्याला या पद्धतीनं ए हे लेटर वापरता येतं. तर आता बघूया कशा पद्धतीचे हे शब्द येतात, ते वाचायला आणि लिहायला तुम्हाला कशा पद्धतीनं येतील ते बघूया. बघा, आता इथं एक शब्द दिलेला आहे जी ए टी ई. आता जीचा साऊंड आहे ग. ओके स्टुडंट, बघा तुमच्या लक्षात येईल, जीचा साऊंड आहे ग, एचा साऊंड, जसं मी इथं सांगितलं एचा साऊंड आहे ए, सो ए अल्फाबेट एचा साऊंड आहे ए, त्यानंतर टीचा साऊंड आहे ट. एक गोष्ट इथे सर्व शब्दांमध्ये लक्षात घ्या, ह्या प्रत्येक स्पेलिंगमध्ये तुम्हाला दिसेल शेवटचं लेटर ई. तर या शेवटच्या ई लेटरच्या बाबतीत एक गंमत असते विद्यार्थी मित्रांनो. हे ई लेटर जे आहे शेवटी जर आलेलं असेल तर जनरली त्याचा उच्चार होत नाही. ओके, पुन्हा एकदा लक्षात घ्या, शेवटी जर ई स्पेलिंग आलेलं असेल तर जनरली या ईचा उच्चार होत नाही. त्यामुळे बघा आता असं समजायचं आपण की हा शब्दच नाही आणि ह्या एचा उच्चार आपल्याला ए म्हणजे मात्रा करायचा आहे. म्हणजे बघा ग ए, गवर एक मात्रा, हा ए म्हणजे मात्रा म्हणून गवर एक मात्रा, गे ट, याचा उच्चार होईल गेट. ओके, आता म्हणजे इथे मला काय उच्चार लिहावा लागेल, गेट. आता विद्यार्थी मित्रांनो गेट तुम्हाला जर दिलेला असेल तर आता तुम्ही गेटचं स्पेलिंगही लिहू शकणार आहात, कारण तुम्हाला माहिती आहे की गेट गवर एक मात्रा आहे, मात्रासाठी आपण अल्फाबेट ए लिहित असतो. ठीक आहे, आणि तुम्हाला हा पण रूल माहिती आहे की शेवटी ई असतो तर तो त्याचा उच्चार करायचा नसतो. मग तुम्ही सहज स्पेलिंग लिहू शकता, अरे ह्याचं स्पेलिंग असेल जी ए टी ई आणि मग तुम्ही लिहू शकाल G A T E. Of course हा गेस असेल, परंतु या मेथडने आपण ते स्पेलिंग लिहू शकतो. एखाद्या वेळेस अननोन वर्ड आला तरी लिहू शकतो. स्पेलिंग पाठ करताना सुद्धा तुम्हाला याचा निश्चितच फायदा होईल आणि स्पेलिंग पाठ करायची गरजही पडणार नाही. आता हा साऊंड बघूया आपण. सी, सीसाठी आपण साऊंड आहे क, कारण तुम्हाला माहिती आहे सीचा सी साऊंड केव्हा होतो, ई आय असेल किंवा वाय आलेला असेल सीच्या पुढे तर त्याचा स साऊंड होतो, पण या सीच्या पुढे ए आहे, ए साऊंड आला तर क साऊंड होतो, म्हणून सीचा साऊंड लिहिला मी क. आता ह्या एसाठी येणार आहे हा ए, ए म्हणजे मात्रा वाचायचा आहे म्हणून याच्यावर मी देते एक मात्रा. तर बघा ह्याचा उच्चार काय होतो मग, हा एम, एमचा साऊंड होतो म. ओके, ह्या ईचा साऊंड होतच नाही, राईट. म्हणजे बघा जर आपल्याला साऊंड होत नसेल तर साऊंड होत नसेल तर आपण काय लिहायला पाहिजे. सो बघा विद्यार्थी मित्रांनो, जर साऊंड होत नसेल तर ते शब्द आपण उच्चारात घेणार नाहीत, म्हणजे हा ई जो आहे तो आपण उच्चारात घेणार नाहीत, राईट. सो याच पद्धतीनं तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी हा जो ई आहे तो आपण उच्चारात घेणार नाहीत, म्हणून मी तो इथे कट करून दाखवते, पण तो त्याचं स्पेलिंग चुकलंय असा त्याचा अर्थ नाही, हे लक्षात घ्या. सो एमसाठी येईल मग म, एसाठी एक मात्रा देऊया, डीचा साऊंड येतो ड, मेड. स्पेलिंग बघा M A D E made, right. याच मेथडनी नेक्स्ट बघूया, एससाठी येतं स, एसाठी ए साऊंड म्हणजेच मात्रा, एफसाठी येणार आहे फ. सेफ, ईचा उच्चार करायचा नाही. टेल, ईचा उच्चार करायचा नाही. टीसाठी येईल ट, एक मात्रा येईल टे. एचा साऊंड ए आहे म्हणून एक मात्रा देतोय आपण, म्हणून टवर एक मात्रा टे आणि एलचा साऊंड आहे ल, टेल, it's tail. बघा आता हे बघ वाचून बघूया आणि लिहून पाहूया. एच साऊंड आहे त्यासाठी येईल ह आणि ए म्हणजे मात्रा हे आणि टीचा साऊंड ट. तर हा शब्द असणार आहे आपला हेट. ओके, तर बघा तुम्ही केम वाचू शकलात, made, safe, tell, hate. So आता तुम्हाला हे या पद्धतीनं वाचता पण आले आणि हे उच्चार पालकांनी याकडे पण लक्ष ठेवायचं आहे. पालकांनी पुन्हा याच मेथडने मी सांगितलेल्या लिहून घ्यायचं आहे. उच्चार द्या, स्पेलिंग लिहायला लावा, पहिले स्पेलिंग द्या, त्याचे उच्चार तरा तयार करायला लावा. सो या मेथडनी जर पालकांनी थोडंसं लक्ष दिलं तर ते विद्यार्थी मित्रांना खूप मदत करू शकतात. सो स्टुडंट, खाली मी काही शब्द दिलेले आहेत. So you have to write the pronunciation of all these words in comment box. Okay, so याचा जो काही उच्चार आहे या पद्धतीचा तो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकायचा आहे. आणि शिवाय कमेंट बॉक्समध्ये तर टाकाच टाका, परंतु आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये सुरुवातीला जे कोणी टाकेल तर तुम्ही तुमचं नाव टाका त्यामध्ये, मी तुमचं नाव अनाऊन्स करेल की तुमची पहिली कमेंट आहे. ओके, सो जे कोणी पहिल्यांदा ह्या चारही शब्दांचे उच्चार टाकेल तर त्यांचा मी पुढच्या व्हिडिओमध्ये नावाने उल्लेख करेल, त्यामुळे तुमचं नावही त्याच्यामध्ये जरूर टाका. जेव्हा तुम्ही पहिली कमेंट असेल तुमची आणि याचे उच्चार तुमचे करेक्ट असतील तर तुमच्या नावाची अनाऊन्समेंट मी पुढील व्हिडिओत नक्की करेल. ओके स्टुडंट, त्यानंतर घरी गेल्याच्या नंतर हे सगळं नोटबुकवर लिहा आणि याचे उच्चारसुद्धा नोटबुकवर लिहून आपल्या मम्मी पप्पांना जरूर दाखवा. त्यानंतर बघा ईचा साऊंड शिकूया आपण. बघा ई, ईचा अ हा एक साऊंड होतो. आता तो कशा पद्धतीनं वाचायचा मग जी ई, तुम्हाला माहिती आहे जीचा साऊंड ज वाचायचा का ग. या सिरीजमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जी ई, जीच्या पुढे ई असेल तर आपल्याला तो ज वाचायचा आहे. जीचा साऊंड ग सुद्धा होतो, पण आपल्याला इथे ग वाचायचं नाही आहे, आपण वाचणार आहोत जीचा साऊंड ज, कारण त्याच्या पुढे आहे लेटर ई आणि ईचा उच्चार आहे अ, म्हणून जीसाठी ज, ईसाठी अ. आता इथे आर आहे, आर आणि यम दोन कॉन्सनंट एकत्र आहेत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं स्टुडंट्स की जर दोन कॉन्सनंट एकत्र आलेले असतील तर जोड शब्द तयार होतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे जोड शब्द आपण मागील व्हिडिओत पाहिलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही ते जरूर पाहून घ्यायचे आहेत. त्याचं कारण म्हणजे स्टुडंट्स तुम्हाला जोड शब्द शेवटी येणारे जोड शब्द हे मी मागील एका व्हिडिओत सांगितले होते, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तो पाहिला नसेल तर तुम्ही जरूर पाहून घ्या, कारण ते जोड शब्द आपल्याला लिहिता पण आले पाहिजेत आणि त्यांचं नंतर स्पेलिंगही लिहिता आलं पाहिजे. तर बघा मग जी ई ज लिहिलं, ईसाठी अ लिहिलं, आर आर आणि यम दोन कॉन्सनंट एकत्र आहेत म्हणजे हा जोड शब्द असेल. दोन कॉन्सनंट एकत्र आले की तो जोड शब्द असतो. जोड शब्द असला की पहिला शब्द शॉर्ट लिहायचा असतो, म्हणून मी इथे र अर्धा लिहिलेला आहे, नंतर एमचा साऊंड म. पण आता हा लिहित असताना ज अधिक अ ज, ठीक आहे, ज, हा र अर्धा आहे त्यामुळे हा असा इथं जला अर्धा नसतो फोडायचा, तर ज र म र म र म म्हणून ज र म. जरम आपण जरम शब्द असा लिहित नसतात, ज र म असा नसतो लिहायचा, तर तो या पद्धतीनं लिहितात. ठीक आहे, म्हणून आपल्याला लिहावं लागतं जम. उच्चार करताना रचा उच्चार करू नका, जम जम, राईट. त्यानंतर हा पण साऊंड बघा, सी एल. आता हा जोड शब्द ह्याच्यात दोन आहेत, सुरुवातीला पण आहे सी एल क्ल, राईट, याचा साऊंड होतो क्ल. पाठ असेल तुम्हाला हा जोड शब्द, आपण मागील व्हिडिओत पाहिलेला आहे. ईचा साऊंड आहे अ, त्यामुळे अ ह्याच्यामध्येच आला क्ल, ओके. त्यानंतर रचा साऊंड क्लर्क, क्लर्क, केचा साऊंड क आणि हा र, हा र अर्धा आहे, हा या पद्धतीनं वर लिहायचा असतो. तशाच प्रकारे इथे बघा व्हीचा साऊंड होईल व, अ त्यामध्येच येईल, रचा साऊंड आणि पुढे आहे बी म्हणजे ब, ओके. सो आपला हा साऊंड होईल वब, वब, ओके. Then P, पीचा साऊंड होईल प, एचा साऊंड, ईचा साऊंड अ म्हणजेच प अधिक अ म्हणजे प, आणि हा आरचा साऊंड हा अर्धा र वर द्यायचा आहे आपल्याला, ह्या केचा साऊंड क, काय होईल पर, पर, ओके, पर. रचा स्लाइट उच्चार येतो इथं, पर, पर्क, राईट. तशाच पद्धतीनं आता बघा एचसाठी येईल ह, त्यानंतर अ चा साऊंड यामध्येच असेल, ह अ यातच लपलेला असेल त्यामुळे तो वेगळा लिहित नसतात. आर, आरचा साऊंड र येतो, ह ड, डीचा साऊंड ड आणि हा रफार वर फोडायचा. तशाच पद्धतीनं ओ व बघा, ओ व अ साऊंड त्यामध्येच आला, आरचा साऊंड र, ओव्हर. र पण आर पण शेवटी आलं तर रचा उच्चार नसतोच होत, ओव्हर, राईट.
त्यानंतर बघा खाली मी काही शब्द दिलेले आहेत. हे जे शब्द आहेत तर या शब्दांचा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उच्चार लिहून पाठवायचा आहे आणि तुम्हाला घरीसुद्धा हे उच्चार लिहून पाहायचे आहेत. सो स्टुडंट, या पद्धतीनं जर तुम्ही तयारी केलीत, एक एक साऊंड तुम्ही शिकत गेलात आणि याच मेथडने मी जशा पद्धतीनं लिहून दाखवते आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही सोडवलं लिहून तर हे तुम्हाला केवळ वाचता येणार नाही आहे, तर तुम्हाला हे लिखाणासाठी आणि शब्दपाठांतरासाठी सुद्धा खूप खूप महत्त्वाचं आहे. सो स्टुडंट, या पद्धतीनं जरूर प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि मला माहिती आहे स्टुडंट्स, खूप खूप जणांचे कमेंट येत आहेत, मेसेजेस येत आहेत की व्हिडिओ खूप छान होत आहेत. सो तुम्हालाही ते आवडत असतील तर लाईक शेअर जरूर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट आपण पाहणार आहोत आय. आयचा उच्चार हा आई असा पण होतो. मग आता आई उच्चार जर असेल तर ते कशा पद्धतीनं येतात ते आपण बघूया. टीसाठी साऊंड येतो ट. आता ह्या आईसाठी साऊंड येणार आहे आई. ओके, आ अधिक ई, I sound येतो. हा I sound लिहिलेला आहे मी. प्लस एमसाठी, एमसाठी साऊंड येणार आहे म. आणि पुन्हा तोच रूल, जर शेवटी ई आलेला असेल तर भरपूर साऱ्या शब्दांमध्ये शेवटच्या ईचा उच्चार करत नाही, त्यामुळे हा शेवटचा ईचा उच्चार जो आहे तो आपल्याला करायचा नाही, राईट. सो या पद्धतीनं शेवटच्या ईचा उच्चार करायचा नाही. मग आता हे बघूया काय होईल. ट अधिक आ हा होतो टा, ट अधिक आ टा. बघा नीट लक्षात घ्या. त्यानंतर ई म, हा आईमधला आ जो आहे तो ह्या पहिल्या वर्णाक्षरात घ्यायचा. आपला जो शब्द आहे त्याच्या पहिल्या वर्णाक्षरात काना घ्यायचा आ, आणि ई जो आहे तो जशाला तसा लिहायचा, ई म, टा ई म, राईट. तसंच आता हा शब्द बघा, टायटल, ट, टीसाठी ट, आई अधिक आ अधिक ई अधिक एलसाठी ल साऊंड, शेवटच्या ईचा उच्चार करायचा नाही. ट अधिक आ काय होईल, टा. ई तसाच ठेवायचा आहे, आ यामध्ये घेतला आपण ई, टा ई ल, it's tile. हा शब्द काय आहे, टाईल. याच पद्धतीनं बघा के साठी येणार आहे क. आता मी डायरेक्ट लिहिते आई, आईसाठी मी येणार लिहिणार आहे काना का, राईट. आणि ई, ईचा उच्चार का ई ट.
राईट. तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत तुम्ही या मेथडने लिहून पहा. एक एक शब्द तुम्ही या मेथडने लिहून पहा. ट अधिक आ, नंतर ई, ट आ टा झाला, ई जशाला तसा लिहायचा आहे आणि नंतर जो शेवटचा उच्चार असेल, साऊंड असेल तो लिहा. आता इथे बघूया पीचा साऊंड प, आई मधला आ, ह्याच्यामध्ये घेऊया प अधिक आ पा, ई, ई साऊंड राहिला आहे, ई जशाला तसा लिहूया प, पीसाठी प, पाईप, ईचा साऊंड करायचा नाही. F I V E फ, ओके, सो it's फ, फला काना फा. काना का घेतो आहोत आपण? कारण याच्यामध्ये I sound आहे, आईमधला आ, आ आपण याच जोडतो, आपण फ मध्ये आ जोडतो म्हणून फा. त्यानंतर ई, ई जशाला तसा लिहायचा आहे. व, फा ई व, ईचा साऊंड शेवटचा घ्यायचा नाही. तशाच प्रकारे हा होईल शब्द बघा, वा ई ड, वाईड. सो स्टुडंट, ही पद्धत तुम्हाला आवडली का? मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणि खाली जे शब्द मी दिलेले आहेत या प्रत्येक शब्दाचा सुद्धा उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणि घरीसुद्धा हे सर्व शब्द कंप्लीट करून आपल्या पॅरेंट्सला, आईवडिलांना जरूर दाखवा. पालकांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहेच आहे. त्यानंतर नेक्स्ट साऊंड बघणार आहोत आपण, ओचा साऊंड. आता ओचा साऊंड, ओ साऊंड आपण पाहिलेला आहे यापूर्वी. तर ओचा अ साऊंड जर आलेला असेल तर कशा पद्धतीनं शब्दांचे उच्चार आपण करत असतो ते आपण बघूया. बघा, ओचा साऊंड अ होतो. आता हा डब्ल्यूचा साऊंड कोणता होतो? व. या ओचा साऊंड आहे अ, व अधिक अ, ओचा साऊंड अ. हा आर, आरचा साऊंड र आहे ना. र आणि के दोन कॉन्सनंट एकत्र आहेत म्हणजे हा काय असणार आहे? जोड शब्द असणार आहे. दोन कॉन्सनंट जवळ आले की तो जोड शब्द होतो. सो हा र अर्धा असणार आहे, अर्धा म्हणून मी लंगडा लिहिते इथं असा, आणि के साऊंडसाठी क. सो व अ होणार आहे, व व अ व र. हा आपल्याला रफार फोडावा लागेल, अर्धा आहे म्हणून ते लिहिण्याची पद्धत असते असं गोल वरून. वर्क, वर्क वाचताना रचा उच्चार आपण करायचा नाही, वर्क. ओके, तोंडी म्हणताना बोलताना आपल्याला वर्क म्हणायचं असतं, वर्क वर्क असं नाही म्हणायचं. तशाच प्रकारे बघा, एसचा साऊंड होईल स अधिक ओचा साऊंड अ अधिक एमचा साऊंड म आणि ईचा साऊंड करायचा नाही. सो बघा, स अ स स अ स आणि म, स म. हा शब्द काय वाचाल मग? Some, S O M E, some. Okay. तशाच पद्धतीनं सी ओ एम ई काय येईल मग? Yes, right, come. तसाच एल ओ व्ही ई, ओचा उच्चार अ करायचा आहे, मग काय येईल? लव. ओके, it's लव, व, लव. तसाच W O R D, word, word, रफार या पद्धतीनं. N O N E, N O, Ocha उच्चार अ म्हणून एन ओचा उच्चार येईल फक्त न, न, नो न लिहू नका, राईट. सो हा येईल साऊंड न न, कारण ईचा उच्चार करायचा नाही. ई शेवटी आल्यास ईचा उच्चार करायचाच नाही, हे लक्षातच ठेवायचं आहे. स्टुडंट, मी ज्या पद्धतीनं लिहिते आहे त्या पद्धतीनं तुम्ही लिहायचे. मी मुद्दाम इथं खाली तुम्हाला ब्लँकमध्ये काही लेटर्स, काही वर्ड्स दिलेले आहेत, ह्या वर्ड्सचे उच्चार तुम्ही जरूर लिहा. कारण काय होतं माहिती का, ज्यावेळेस आपण हे सोडवत असतो त्यावेळेस आपण या मेथडनी स्वतः लिहिलं त्याचं दृढीकरण जास्त होतं, ते तुमच्या पक्कं लक्षात बसतं. सो स्टुडंट, विसरू नका की हे जे सर्व साऊंड आहेत ते सुद्धा आपल्याला नीट लर्न करायचे आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल, तुम्ही जर न्यू कमर्स असाल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्यायचं आहे. खूप विद्यार्थी मित्र लाईक करत नाहीत, व्हिडिओ पाहतात, त्यांना ते आवडतात, मला नंतर पर्सनली मेसेज पण टाकतात, परंतु लाईक केलेलं खूप कमी जणांनी दिसतं. सो ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडत आहेत त्यांनी प्लीज लाईक करायला विसरू नका. लाईक केलं तर त्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते आणि पुढील व्हिडिओ आपण अजून चांगले करावेत असं वाटत राहतं आणि we will work hard for it. So please like it. Okay, लाईकचं button जरूर हिट करा, जरूर क्लिक करा. त्यानंतर बघा स्टुडंट, नेक्स्ट आपण उच्चार पाहणार आहोत यूचा साऊंड. आता यूचे साऊंड आपण बघूया. यूचा हा दुसरा साऊंड बघतोय आपण, उ. उ म्हणजे पहिला उकार. आता पहिल्या उकाराचे सर्व हे साऊंड येणार आहेत. ओके, सो बघा एफसाठी उच्चार येणार आहे फ, राईट. ह्या यूसाठी उ, उ म्हणजेच उकार. मी डायरेक्ट दाखवते इथं आता, उ म्हणजे उकार. तर ह्याला ह्या you sound आहे, यूसाठी आपण देऊया उकार. हा उच्चार असणार आहे उ. ऊसाठी आपल्याला द्यायचा आहे पहिला उकार. एल एल लक्षात ठेवा, डबल एल जर आलेला असेल तर फक्त एकच साऊंड लिहायचा आहे, ल, फुल. ल आणि ल असं दोन वेळेस लिहू नका. तसंच बघूया, पीसाठी साऊंड येणार आहे प, यूसाठी साऊंड you, उ हा उच्चार होतो म्हणजेच उकार द्यायचा आहे, उकार पू, आणि एस एचचा साऊंड होतो श.
पुश. याच प्रकारे पी यू एल एल हा साऊंड होईल pull. P U L L pull, P U double L pull. B U S H, बीसाठी sound येणार आहे ब, याला पहिला उकार देऊया. एस एचसाठी येणार आहे श, बुश. ओके स्टुडंट, सो याच पद्धतीनं आर यू डी ई काय होईल? रूड. हा रू असा लिहावा लागेल, it's rude, right? So student, याच पद्धतीनं खालील शब्द जे आहेत ते थोडेसे हार्ड वाटतील तुम्हाला, परंतु मला खात्री आहे की तुम्हाला ते नक्कीच जमतील. सो हे जरूर मला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि घरीसुद्धा करून मम्मी पप्पाला ते जरूर दाखवा आणि त्यांच्याकडून चेक करून घ्या. नेक्स्ट साऊंड आपण पाहणार आहोत यूचा, आणखी एक साऊंड you. Okay, पहा तुम्ही प्रत्येक ए I O यूमध्ये आपण जसा लेटरचा उच्चार करतो तसे त्याचे एक एक साऊंड आहेत. जसं की ए असेल, ए बी सी डीतला ए, त्याचाही एक उच्चार असतो ए, आहे ना. ई, ई असेल तर ईचा पण एक उच्चार असतो ई. तशाच प्रकारे यूचा यू हा पण एक उच्चार आहे. म्हणजे जसा तो ए बी सी डीमध्ये वाचताना आपण करतो तसाच हा उच्चार आहे. तर मग हा उच्चार करताना बघा काय करायचं आहे, तर हा यू लिहायचा आहे. म्हणजे बघा टीसाठी येईल ट अधिक, या यूसाठी हा यू लिहायचा आहे आपल्याला, हा यू लक्षात घ्या. त्यानंतर बीसाठी ब, शेवटच्या ईचा उच्चार करायचा नाही. सो ट यू काय होईल, ट यू ट्यू आणि हा ब ट्यूब, म्हणजे हा उच्चार होईल ट्यूब. आता तुम्हाला ट्यूबचं स्पेलिंग जरी कोणी लिहायला सांगितलं आणि ट्यूब शब्द दिला तर तुम्ही सहज लिहू शकाल. टीसाठी ट, ह्या यसाठी वाय आहे ना, सॉरी ह्या यसाठी यू आणि ब, आणि शेवटी ई असेल कारण शेवटी ईचा उच्चार नसतो. तशाच प्रकारे बघा हा दिलेला शब्द आहे, मी आता डायरेक्ट लिहिते. टी यू काय होईल, ट अधिक यू, ह्या टीसाठी ट, या यूसाठी यू जशाला तसा लिहायचा आहे ट्यू, आणि एनसाठी न, it's tune. तशाच प्रकारे सीसाठी येईल क, या यूसाठी यू जशाला तसा लिहायचा आहे, त्यानंतर टीसाठी ट, हा वर्ड होईल क्यूट. बघा किती सिंपल सिंपल गोष्ट असते, करून पहा म्हणजे तुम्हाला सहज समजेल. त्याच प्रकारे हा शब्द येईल म्यूट आणि हा शब्द येईल प्यूक. प्यूक न्यू वर्ड वाटेल तुम्हाला. प्यूक म्हणजे ओकणे, उलटी येणे आहे ना, तर त्याला म्हणतो आपण प्यूक. सो याच पद्धतीनं खालील हे दोन शब्दसुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचे आहेत, याचे उच्चार जरूर कमेंट बॉक्समध्ये टाका. स्टुडंट्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनल सबस्क्राईब करा जर तुम्ही न्यूकमर्स असाल तर, आणि चॅनल कसं वाटलं यासाठी कमेंट जरूर करा. लाईक करायला विसरू नका, it motivates us. आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरसुद्धा जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.